Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी अजिबात तेल न पिणारी आणि खाताना घशात न अटकणारी एकदम मस्त अशी खुसखुशीत कोथिंबीर वडी कशी करायची ते पाहणार आहे. ही एकदम साधी सोपी रेसिपी आहे, पण मी ही खूप वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. एकदम चविष्ट झालेली आहे मस्त, आणि तुम्ही आवाज ऐकलाच असेल, एकदम खुसखुशीत अशा या झालेल्या आहेत बघा. आणि या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, एकदम चविष्ट अशा झालेल्या आहेत. या मी न वाफवता छान अशा पंधरा ते वीस मिनिटात ह्या छान अशा बनतात बघा, मस्त झालेल्या आहेत. तुम्हाला बघूनच कळत असेल, एकदम छान अशा चविष्ट होतात बघा. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा, छान झालेले आहेत बघा. तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. तर चला वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघा आज कोथिंबीर वडी बनवणार आहे, त्यामुळे इथं मोठी मूठ भरून मी इथे अशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि ही छान अशी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही त्याच्या देठासहित घेतलेली आहे, म्हणजे चव छान लागते देठासहित बघा. त्यामुळे आता ही जमेल तेवढी एकदम बारीक अशी आपल्याला कट करून घ्यायची आहे, त्यामुळे कोथिंबीर कोथिंबीर वडी छान अशी चव लागते. हे आता बाजूला ठेवून देऊया. मी छान अशी कट करून घेतलेली आहे. आता इथे बघा मी या कपने दीड कप बेसन घेतलेलं आहे. तुम्ही याऐवजी मूग डाळीचे पीठसुद्धा घेऊ शकता. मी कोथिंबीर चिरल्यानंतर मोजली होती ती दी तीन कप झाली होती, त्याच्या अर्धा आपण बेसन घेतलेलं आहे. दीड कप बेसन, चवीनुसार मीठ आणि पाव चमचा हळद घातलेले आहे. आता त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत आपल्याला छान असं पातळ असं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे बघा. या पद्धतीने छान असं याच्यामध्ये गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. छान असं सगळ्या गुठळ्या मोडत आपल्याला छान असं पाणी घालत आपल्याला हे छान असं मिश्रण बनवून घेते मी बघा. छान असं हे थोडं थोडं पाणी घालत हे छान असं आपण बॅटर बनवून घ्यायचं आहे बघा. जास्त घट्ट पण ठेवायचं नाही, जास्त पातळ पण करायचं नाही बघा. यातल्या सगळ्या गुठळ्या मोडलेल्या आहेत. मी तुम्हाला छान असं हे चमच्याने दाखवते बघा. ते छान असं हे चमच्याने छान असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे बघा, दाखवते तुम्हाला. आणि याच्यामध्ये अजिबात गुठळ्या राहिलेल्या नाहीत. या पद्धतीने हे बॅटर तयार झालेलं आहे बघा. तुम्हाला बघू शकताय तुम्ही, या पद्धतीचं बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. आता आपण पटकन कोथिंबीर वडी बनवणार आहे, त्यासाठी कढईमध्ये मी दोन चमचे तेल घालून घेते.
तेल तुमच्या आवडीनुसार घालू शकता. मी इथे दोन टेबलस्पून तेल होईल एवढं घातलेलं आहे. आणि इथे बघा तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये एक चमचा मी जिरे घालून घेते. जिरे छान असे फुलले की त्यामध्ये बघा इथे चार हिरव्या मिरच्या आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या असं मी पेस्ट करून घेतलेलं आहे. ते छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनटं कच्चेपणा जाईपर्यंत. हे छान असं परतून घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा मी इथे धनेपूड घालून घेतलेले आहे. हे छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे छान असं एक मिनटं परतून घेतलेलं आहे. यामध्ये आता बारीक चिरलेले आपण कोथिंबीर घालून घ्यायचे आहे आणि त्यासोबतच इथे मी दोन ते तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं थोडं जाडसरच कूट करून घेतलेलं आहे, ते घालून घ्यायचं. शेंगदाणे असे मी थोडेसे जाडसरच वाटून घेतलेले आहेत. छान चव लागते बघा या वडीमध्ये. आणि त्यासोबत दोन चमचे पांढरे तीळ घातलेले आहेत, तीळ पण जरूर घाला. हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एक मिनटं फक्त आपल्याला तेलामध्ये या मसाल्यांबरोबर ही आपली कोथिंबीर छान असे परतून घ्यायचे आहे. म्हणजे छान असे याचे देठ पण छान असे शिजले जातात बघा, मऊ होतात. आता यामध्ये लगेचच जे आपण मिश्रण बनवून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे बेसनचं. बघा इथे मी मिश्रण घालून घेते बेसनचं आणि आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. लो फ्लेमवरच आपल्याला यामध्ये मिश्रण घालून घ्यायचं आहे. आणि हे मिश्रण घातल्या घातल्या आपल्याला पटकन हे छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे पटकन असं पटापट हे मिक्स केलं की कोथिंबीर छान अशी पिठामध्ये मिक्स होते. नाहीतर आपण जर हे असं पटपट मिक्स केलं नाही तर याच्या गुठळ्या होतात पिठाच्या आणि छान असं आपल्याला मिक्स करता येत नाही. त्यामुळे गॅसची फ्लेम लो ठेवून हे पटपट असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे अजिबात याच्यामध्ये गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. बघा हे छान असं मी पटपट असं हलवत छान असं हे मिक्स करून घेते. बघा हे छान असं मिक्स करून झालेलं आहे. हे छान असं तीन ते चार मिनिटांमध्ये छान असं मिश्रण तयार झालेलं आहे. जास्त वेळ लागत नाही. तर मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि ज्या ताटामध्ये आपण हे मिश्रण काढणार आहे त्या ताटाला सगळीकडे तेल लावून घ्यायचं आहे. म्हणजे याच्या आपण वडी बनवणार आहे, वड्या पाडून घेणार आहे. वड्या छान अशा निघल्या जातात. बघा हे मिश्रण यामध्ये घालून घेणार आहे. बघा हे ताटाला सगळीकडे मी तेल लावून घेतलेलं आहे बघा व्यवस्थित असं. आणि पटकन हे मिश्रण आपल्याला ताटामध्ये काढून छान असं पसरवून घ्यायचं आहे. सगळं मिश्रण मी या ताटामध्ये व्यवस्थित असं बघा गरम आहे तोवरच काढून घ्यायचं आणि व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं बघा. आणि छान असं यामध्ये तुम्ही चमच्याने करा किंवा थोडंसं थंड झाल्यानंतर हाताने सुद्धा पाण्यात हात घेऊन करू शकता. बघा इथे मी छान असं हे पसरवून घेतलेलं आहे. याला आपल्याला पूर्णपणे थंड करून घेतले घ्यायचं आहे. फॅन खाली थंड करून घेऊ शकता. इथे बघा छान असं मी थंड करून घेतलेलं आहे. हे पूर्णपणे थंड झालेलं आहे बघा.
पूर्णपणे थंड झालेला आहे. मी याच्या वड्या पाडून घेणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही ताटातनं काढून याच्या वड्या पाडू शकता. मी ताटातच याच्या छान असं कडा सेल करून घेतलेल्या आहेत आणि छान असं चौकोनी आकारामध्ये मी या वड्या पाडून घेते बघा. या पद्धतीने तुम्हाला हव्या तशा आकारामध्ये तुम्ही या छान अशा वड्या पाडून घेऊ शकता. इथे बघा छान असे मी या पद्धतीने वड्या पाडून घेते. छान अशा वड्या पडल्या जात आहेत बघा. इथे बघा वड्या छान अशा मी एक साईडने कट करून घेतलेल्या आहेत, दुसऱ्या साईडने मी छान अशा कट करून घेते बघा. तुम्हाला हवा त्या आकारामध्ये तुम्ही कट करू शकता. इथे वड्या आपल्या छान अशा कट करून झालेल्या आहेत बघा. या पद्धतीने मी या प्लेटमध्ये काढून घेते बघा. इथे मी वड्या या प्लेटमध्ये काढून घेते घेतलेल्या आहेत. छान अशा दिसत आहेत आणि सगळ्या वड्या आपल्या छान अशा निघलेल्या आहेत बघा मस्त. आणि तुम्ही या वड्या अशाच छान अशा फ्रीजमध्ये स्टोअर करून छान अशा हवामध हवाबंद डब्यामध्ये ठेवून छान अशा फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. आणि जेव्हा पण तुम्हाला खायची इच्छा होईल तेव्हा तुम्ही छान अशा पंधरा ते वीस मिनटं बाहेर काढून ठेवून तुम्ही छान अशा फ्राय करून खाऊ शकता. इथे मी वड्या तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपलं कडकडीत असं गरम झालेलं आहे. यामध्ये मी वड्या सोडून घेते बघा. या पद्धतीने छान अशा मी सात ते आठ वड्या सोडून घेते यामध्ये. इथे मी बघा गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. तुम्हाला जास्तच कुरकुरीत वड्या हव्या असतील तर तुम्ही गॅसची फ्लेम हाय करू शकता बघा. इथे मी गॅसची फ्लेम मीडियम केलेल्या आहेत. त्या छान अशा वरून कुरकुरीत आतून मऊ अशा तयार होतात बघा. वड्या छान अशा सुरुवातीला टाकल्या त्यावेळेस या थोड्याशा ओलसर असतात, त्यामुळे त्या तळाशी जाऊन बसतात. थोड्या थोड्या तळल्या की त्या अशा वर येतात बघा. थोड्याशा तळलेल्या आहेत बघा, वर आलेल्या आहेत छान अशा. आणि ह्या छान अशा मी हलक्याशा लालसर कलरवर तळून घेते, म्हणजे छान अशा कुरकुरीत होतात, वरून मस्त अशा क्रिस्पी होतात बघा. चवीला एकदम मस्त होतात. तुम्ही या पद्धतीने नक्की या वड्या करून बघा कोथिंबीरीच्या, आणि झटपट बनतात. छान अशा झालेल्या आहेत बघा, तुम्हाला बघूनच कळत असेल बघा, एकदम खुसखुशीत दिसत आहेत बघा आणि अजिबात तेलकट होत नाहीत बघा. रंग मस्त आलेला आहे बघा, तुम्हाला बघूनच कळत असेल बघा, एकदम खुसखुशीत होतात बघा. बघा एकदम छान खुसखुशीत झालेले आहेत. सगळ्या वड्या मी इथे तळून घेते. सगळ्या वड्या तळून झालेल्या आहेत बघा मस्त अशा आणि छान झालेल्या आहेत बघा. पंधरा ते वीस मिनिटात आपण छान अशा थोड्या वेगळ्या पद्धतीने या बनवलेल्या आहेत बघा मस्त. आणि या छान अशा झालेल्या आहेत बघा. तुम्ही याचा सुरुवातीला आवाज ऐकलाच असेल, एकदम खुसखुशीत अशा यावरून छान अशा होतात बघा, एकदम कुरकुरीत खुसखुशीत छान झालेल्या आहेत बघा. कोथिंबीर वडी एकदम झटपट अशी बनवलेली आहे आणि घरच्या साहित्यांमध्ये बनवलेले आहे बघा, मस्त झालेले आहेत. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा आणि तुम्ही या पद्धतीने करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. बघा मस्त झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि तुम्ही पण या पद्धतीने वेगळ्या पद्धतीने मी ह्या बनवलेल्या आहेत कोथिंबीर वड्या, तुम्ही बनवून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. तर चला, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.